मित्रांनो, दुपारचा टाईम, सर्वीकडे भयानक शांतता होती. अचानक एका घराच्या छपरावर काहीतरी हालचाल सुरू झाली. घरातील लोकांनी वर पाहिलं आणि जे दृश्य त्यांच्या नजरेस पडलं ते पाहून त्यांचा थरकाप उडाला. दोन भल्या मोठ्या सर्पांनी एकमेकांना घट्ट वेढलेलं होतं. ते हवेत लटकत असताना त्यांच्या फण्यांच्या हालचाली होत होत्या. काही क्षणासाठी हे दृश्य इतकं थरारक होतं की लोकांनी श्वासही रोखून धरला. काहींना वाटले की ही कोणती तरी लढाई सुरू आहे, तर काहींना तो प्रेमाचा खेळ वाटला. पण जे घडलं ते नक्कीच अद्भुत असं दृश्य होतं. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर प्रचंड व्हायरल होत आहे. लोकांच्या प्रतिक्रिया, भीती, आश्चर्य व आकर्षण यांचा एकाच वेळी मिलाप झाला आहे. या दृश्यानं नाग नागीण केवळ जमिनीवरच आढळतात या सर्वसाधारण समजाला धक्का बसला आहे. घराच्या छतावर लटकलेली या जोडीचा व्हिडिओ जो बघतोय तो क्षणभर दचकतोय. तुम्हालाही एकदा तरी हा थरारक क्षण अनुभवायचा असेल तर हा व्हिडिओ आवर्जून पहा. पण सावध, बघताना तुमच्याही अंगावर नक्की शहारे येतील. सध्या सोशल मीडियावर एक थरारक आणि चकित करणारा व्हिडिओ जबरदस्त व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये जे दृश्य कैद झालं आहे ते पाहून कोणीही हादरून जाईल. तुम्ही कधी नाग आणि नागिनीला एकत्र हवेत लटकताना पाहिलं आहे का? जर नाही तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. घराच्या एका छतावर नाग नागिनीची जोडी एकमेकांमध्ये गुंतून प्रेमाचे रंग उधळत होते. ते छताच्या मागच्या भिंतीवरून लटकलेले होते आणि हवेत आपल्या फणांद्वारे एकमेकांना लुभावत होते. काही क्षणात नाग खाली घसरतो, पण नागिन तेथेच लटकत राहते. मित्रांनो, अद्भुत आणि अंगावर शहारे आणणारा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर अनेकांनी मोबाईलच्या स्क्रीनवरून नजर हटवलीच नाही आहे. जवळच उभ्या असलेल्या काही व्यक्तीनं हा संपूर्ण प्रसंग मोबाईलमध्ये कैद केला आहे. एक्सवरून अमेझिंग नेचर या ट्विटर हँडलवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आलेला आहे आणि मग काय, दुनियाभरातून प्रेक्षकांच्या प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली आहे. हा प्रकार भारतातला नसून परदेशातील म्हणजेच ऑस्ट्रेलियातील असल्याचं सांगितलं जात आहे. 1 दशलक्षाहून अधिक व्ह्यूज आणि 12,000हून अधिक लाईक्स असलेला हा व्हिडिओ अनेकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरला आहे. काहींनी या दृश्याला प्रकृतीचा चमत्कार म्हटला आहे, तर काही जणांनी याला डरावना आणि विस्मरणीय असं म्हटलं आहे. एकाने लिहिलं आहे, त्यांना का छेडलं, ते आपोआप निघून गेले असते. तर अजून एकानं म्हटलं आहे, अशा दृश्याचं दर्शन होणं समृद्धीचं लक्षण असतं. काहींनी घरात काळजी घ्यावी, स्वच्छता ठेवा असे म्हटले आहे. आपले काही प्रतिक्रिया असतील मित्रांनो, आपण comment बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद.